पाच वर्ष झालं बी जे पीचे नगरसेवक एकही आमदार लेवलचे लोक झालेत. गेले बारीला ते मेंबर आले ना गेले ना, आम्हाला बोलायचं नाही, ते आमचं काम आम्ही करू.
महापालिकेचा अनुभव, स्थानिक प्रश्नांची जाण आणि अण्णांचा जनतेशी थेट संपर्क या जोरावर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दत्तू अण्णा बनपट्टे यांचे नाव परिचित आहे. माजी नगरसेवक म्हणून त्यांनी केलेले काम आणि नागरिकांशी असलेला संपर्क आजही चर्चेचा विषय ठरतो. आगामी महापालिका निवडणुकीत ते कोणत्या मुद्द्यांवर जनतेसमोर जाणार आहेत आणि जनतेतून कशा पद्धतीचा त्यांना सध्या मिळणारा प्रतिसाद, हे आज आपण अण्णांकडून थेट जाणून घेणार आहोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार, मी बनपट्टे दत्तू, मी प्रभाग नऊमधनं उमेदवार आहे.
अण्णा, प्रचारादरम्यान प्रभागातील नागरिकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय?
चांगल्या पद्धतीने आहे. त्यांचा प्रतिसाद आम्हाला असा मिळाला की बाबा आम्ही प्रभागमध्ये डोर ते डोर करू द्या, आज काही करू द्या, तिथं प्रचार जरी गेलो तेच मुद्दा आणते. पाच वर्ष झालं बी जे पीचे नगरसेवक एकही सुद्धा तिथं आलं नाही बघायला काय अडचण आहे. आम्ही जर फोन करून सांगितलं तर मी मुंबईला आहे, पुण्याला आहे, दिल्लीला आहे असं सांगतात लोक. आमदार लेवलचे लोक झालेत असं बोलते.
अण्णा, सध्या प्रभागातील नागरिकांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं? महत्वाचा प्रश्न कोणता असं तुम्हाला वाटतं?
पाण्याची एक पाणी आणि ड्रेनेजची, हां, हे दोन्ही मुद्दे घेऊन आम्ही निघालो आहोत.
पाण्याची, ड्रेनेजची समस्या.
आणि काय काय ठिकाणी असं बी आहे, लाईट नाही, दुवाबत्त्या नाहीत, बंद आहेत, ते बंदच आहेत, सहा सहा महिने सात सात महिने बंद आहेत. या मुद्द्यावर आम्ही चाललेलो आहे.
अण्णा, प्रभागातील नागरिकांना यावेळेस बदल हवा आहे, तर त्या संदर्भात तुम्ही कसं पाहता याकडे?
मी आम्ही फिरताना लोक तेही सांगतात की बाबा असं झालेलं आहे, कामं केली नाही त्या लोकांना. आम्ही त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची भेट घेऊन आम्ही त्यांना सांगायला लागलो की बाबा आम्ही काम करून देऊ. गेले बारीला ते मेंबर आले ना गेले ना, आम्हाला बोलायचं नाही, ते आमचं काम आम्ही करू, या बारीला आम्हाला निवडून द्या. लोक म्हणतात की बाबा या बारीला तुम्ही जाव, गेल्या वेळेला तुम्ही काम केलेलंच आहे दोन हजार बारामध्ये, आतापासून कुठला नगरसेवक इथं फिरकला नाही.
अण्णा, तुम्ही मागं नगरसेवक म्हणून काम करत असताना त्यावेळेचे प्रश्न आणि आताच्या प्रश्नांमध्ये काय तुम्हाला म्हणजे वेगळं काय वाटतं अण्णा?
लई फरक वाटतं सर. मी ज्या वेळेस मी नगरसेवक होतो दोन हजार बारा ते दोन हजार सतरा, सात ते आठ कोटी रुपयाची कामं करून दिलं आहे मी वार्डात.
बर.
हां, त्या वार्डात आम्ही एवढं काम केलं आहे, लोकांना तुम्ही केलेलं कामं म्हणून लोकं आम्हाला दाखवते. त्याच्यावर कुणी इथं कामं केलं नाही, ना ड्रेनेजचं केलं आहे ना पाण्याचं केलं आहे. त्या लोकांनी सांगते रोज पाणी देऊ आम्हाला, सात दिवसाला एकदा पाणी द्यायला लागले ते लोक.
अण्णा, पुढील पाच वर्षामध्ये प्रभाग कसा दिसावा अशी तुमची कल्पना आहे?
प्रभाग काय त्यांचा शब्दसुद्धा आमच्यापासून येऊ देत नाही मतदाराला.
पाण्याची असू द्या, दुवाबत्तीची असू द्या, डेरनींची असू द्या, कशाचं बी असू द्या, रस्त्याची कामं असू द्या. आता शिल्लक तर रस्त्याची कामं माझ्या प्रभागमध्ये तर कुठलं राहिलेलं नाही, तरी एखादा राहिलं तर बी आम्ही करून द्यायला सिद्ध आहे.
बर. अण्णा, तुम्ही नगरसेवक नसताना देखील चालू काळामध्ये तुम्ही नागरिकांसाठी धावून येता असं नागरिकांचं म्हणणं आहे, तर यावेळेस तुम्हाला बदल दिसेल?
दिसतंय दिसतंय एकशे एक टक्का दिसतंय.
शंभर टक्के दिसेल बदल.
चौघं आम्ही नगरसेवक एकत्रच निघतो. प्रभागमध्ये प्रभाग फेरी असू द्या, काही असू द्या, आमची चारही सीटा बसते.
तर हे होते दत्तू अण्णा बंदपट्टे. कॅमेरा पर्सन प्रसाद ठक्कासह समर्थ सोरटे, A R news, Solapur.